पाऊले चलती पंढरीची वाट. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत पुण्यामध्ये भवानी पेठेतील. हे दृश्य आपण पाहू शकता. हे समोर तुम्ही दिसत आहे या स्क्रीनमध्ये संत तुकाराम महाराजांची पालखीचा दृश्य आहे आणि हे पाहू शकता आज किती गर्दी आहे या ठिकाणी. आणि मराठी माणूस असला की त्याला संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराज पालखी आणि दरवर्षीप्रमाणे आळंदी ते पंढरपूर जाण्याची मोह आवरत नाही. आणि आज आपण पण आलो आहोत पुण्यामध्ये भवानी पेठेमध्ये दर्शन करण्यासाठी. आपण पाहू शकता किती गर्दी आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी खाण्यापिण्याची भरपूर सोय केलेली जाते. आणि या ठिकाणी मित्रांनो खाण्यापिण्यासाठी तुम्हाला फ्री स्टॉलसुद्धा खूपच मिळतात. या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची पालखी असते. श्री निवडुंग विठोबा देवस्थान पुणे हे पाहू शकता मित्रांनो. दर्शन करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही आज पालखी आमच्या पुण्यामध्ये आहे. हे पुण्याचे दृश्य आहे. किती चांगले आणि किती सुंदर असे हे दृश्य तुम्हाला दिसत आहे. पालखीचे आपले दर्शन झाल्यानंतर आपण जाणार आहोत संत तुकाराम महाराजांचा जो रथ आहे त्याच्यातून जी पालखी निघते. हे समोर पाहू शकता मित्रांनो तुम्ही, हा रथ जो आहे संत तुकाराम महाराजांची पालखी याच्यातूनच जाते पंढरपूरपर्यंत. याचे पण तुम्ही दर्शन करून घ्या मित्रांनो आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी विठ्ठल विठ्ठल.
वारीमध्ये देशाविदेशातून परत आपल्या देशातून खूपच लोक येतात आणि यांच्यासाठी खाण्यापिण्याची सोय उत्तम करण्यात येते. फ्रीमध्ये हे भोजन त्यांना देत आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. आणि खूपच ट्रस्ट आहेत, मंडळे आहेत जे या अशा वेळेस खाण्यापिण्याची सोय करतात. चला मित्रांनो, आता पुढे जाऊया संत श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पाहण्यासाठी. हे पहा, या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आहे. आपण गर्दी पाहू शकता किती गर्दी आहे या ठिकाणी. छोटे आणि मोठे लोक सगळे या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. आपण पोचलेलो आहोत संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पाहण्यासाठी. हे समोर तुम्ही पाहू शकता, ही पालखी आतमध्ये आहे. या ठिकाणी सुद्धा खूप गर्दी असल्यामुळे आपण रांगेत थांबलेलो नाही आणि आपण बाहेरनं व्हिडिओ काढत आहोत. मित्रांनो, तुम्ही दर्शन करून घ्या, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि खूपच गर्दी असल्यामुळे आम्ही व्हिडिओ बाहेरून काढलेला आहे. पालखीचे दर्शन केल्यानंतर आपण पाहणार आहोत संत ज्ञानेश्वर महाराजांची जी रथ आहे. हा समोर पाहू शकता, हा रथ आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांचा रथ आहे, ज्याच्यातूनच पालखी पंढरपूरपर्यंत जाते. मित्रांनो, दर्शन करून घ्या याचे, तुम्ही व्हिडिओला शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमचे दर्शन झाले आहे आणि दर्शन केल्यानंतर आम्ही निघताना आम्ही पाहिलं, हे पाहू शकता, जिल्हा कानपूर देहात भारत भ्रमण करणारा हा माणूस सायकलवर पूर्ण भारत भ्रमण करत आहे. आम्ही त्यांना विचारले, आतापर्यंत किती ज्योतिर्लिंग केले तुम्ही? त्यांचे आता 2 ज्योतिर्लिंग पूर्ण झालेले आहे ते महाराष्ट्रातील. आणि असे खूप लोक बाहेर बाहेरून सुद्धा आपल्या इकडे पालखीचे दर्शन घेण्यासाठी येत राहतात. व्हिडिओला नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video. Sant Tukaram Maharaj पालखी आणि संत ज्ञानेश्वर महाराज पालखी यांचे मी तुम्हाला दर्शन घडवून दिलेले आहे.